चीनमध्ये H M P V या व्हायरसचे रुग्ण गेल्या काही दिवसात वाढलेत. या व्हायरसमुळे नागरिकांमध्ये भीती पसरली. आता या व्हायरसचे रुग्ण भारतातही सापडलेत. कर्नाटक या एकाच राज्यात दोन रुग्ण सापडलेत. यामुळे आता आरोग्य यंत्रणा चांगलीच सतर्क झाली आहे. देशभरात आरोग्य यंत्रणा अलर्ट मोडवर आली आहे. इंडियन काउन्सिल ऑफ मेडिकल रिसर्चने म्हटले आहे की कर्नाटकमध्ये दोन H M P V संक्रमित आढळले. H M P V viral प्रकरणाचा खुलासा झाल्यानंतर कर्नाटकच्या आरोग्यमंत्र्यांनी तातडीची बैठक बोलावली आहे. एक तीन महिन्याची मुलगी आणि दुसरा आठ महिन्यांच्या मुलाचा यामध्ये समावेश आहे. या विषाणूमुळे घाबरून जाण्याची गरज नसल्याचे सरकारने म्हटले, मात्र त्यामुळे भारत सरकार आता चांगलंच अलर्ट झालं. या दोन्ही प्रकरणांमध्ये आंतरराष्ट्रीय प्रवासाचा कोणताही इतिहास नाहीये. या नव्या विषाणूचं नाव ह्युमन मेटान्यूमोव्हायरस हे आहे. या विषाणूची लागण झालेल्या रुग्णांमध्ये श्वास घेण्यास त्रास आणि फ्लू सारखी लक्षणे दिसून येत आहेत. आता दिल्लीच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी व्हायरसशी संबंधित आव्हानांचा सामना करण्यासाठी एक सल्ला जारी केला आहे. आरोग्य सेवा महासंचालक डॉक्टर वंदना बग्गा आणि मुख्य जिल्हा वैद्यकीय अधिकारी आणि I D S पीच्या राज्य कार्यक्रम अधिकारी यांच्या समवेत बैठक घेऊन दिल्लीतील श्वसन रोगाचा सामना करण्याच्या तयारीबाबत चर्चा केली. या शिफारशीनुसार रुग्णालयांना इन्फ्लुएन्झा सदृश आजार आणि गंभीर तीव्र श्वसन संक्रमणच्या प्रकरणाची माहिती I H I पीला पोर्टलद्वारे त्वरित नोंदवण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या. लागण झालेल्या रुग्णांच्या कुटुंबियांचा अलीकडील प्रवासाचा इतिहास नाहीये, त्यामुळे बाहेरच्या देशातून लागण झाली अशी कोणतीही शक्यता नाहीये. आरोग्य मंत्रालयाने म्हटले की देशात I L I आणि एस आर आय प्रकरणांमध्ये कोणती असामान्य वाढ झालेली नाहीये. इतर देशांमध्येही त्याच्याशी संबंधित आजाराची अनेक प्रकरणे नोंदवली गेली आहेत. रिपोर्टनुसार H M P व्हीमध्ये फ्लूसारखी लक्षणं दिसत आहेत, त्यामुळे कोरोनासारख्याच आरोग्य समस्या निर्माण होत आहेत. रायटर्सच्या रिपोर्टमध्ये असं म्हटलंय की चीनच्या डिझीज कंट्रोल ऑथॉरिटीने शुक्रवारी सांगितलं की जे अज्ञात प्रकारच्या न्यूमोनियावर लक्ष ठेवून आहेत. हिवाळ्यात श्वसनाचे आजार वाढण्याची शक्यता दिसते. याला सामोरे जाण्यासाठी एक विशेष प्रोटोकॉल तयार करण्यात आला आहे. या व्हायरसमुळे चीनी अधिकारी चिंतेत असल्याचंही म्हटलं जात आहे. लोकांना मास्क घालण्याचे आणि वारंवार हात धुण्याचे आवाहन देखील आता केलं जात आहे. या व्हायरसची लक्षणं कोरोनासारखीच आहेत. या आजाराने ग्रस्त व्यक्तीला जास्त ताप, सर्दी आणि खोकला, नाक बंद होणं किंवा नाक गळणं, घसा खवखवणं, थकवा आणि अशक्तपणा, श्वास घेण्यास त्रास होणं, छातीत दुखणं, न्यूमोनिया यासारखी लक्षणं दिसतात. मुलांमध्ये या आजाराच्या थोडी वेगळी लक्षणं आहेत. त्यांना अन्न गिळण्यास त्रास होतो, मूड बदलतो, चिडचिड होते आणि नीट झोप देखील लागत नाहीये. लहान मुलं आणि वृद्धांना H M P V व्हायरसचा सर्वाधिक धोका असतो. कोरोनामध्येही या दोघांना अधिक समस्यांचा सामना करावा लागला होता. या व्हायरसचा वाढता प्रादुर्भाव पाहता चीनला सतर्क राहण्यास सांगण्यात आलंय. प्रत्येकाला स्वच्छता राखण्याचे आणि मास्कशिवाय घराबाहेर न पडण्याचे आवाहन देखील करण्यात येत आहे. H M P V virus कसा टाळायचा असल्यास खोकताना किंवा शिंकताना तोंडावर रुमाल आणि कपडा ठेवावा. खोकण्यासाठी किंवा शिंकण्यासाठी वेगळा रुमाल किंवा टावेल वापरा.
जर तुम्हाला सर्दी झाली असेल तर तुम्ही मास्क घाला, घरी राहा आणि विश्रांती घ्या. यू एस सरकारच्या सी डी सीनुसार किमान वीस सेकंद साबण आणि पाण्याने हात धुवा. तुमची भांडी म्हणजे कप, ताट किंवा चमचे एकमेकांसोबत शेअर करू नका. आत्तापर्यंत या व्हायरसवर कोणतेही विशेष अँटीव्हायरल औषध किंवा कोणतीही लस तयार करण्यात आलेली नाही आहे. त्यासाठी साधारणपणे सर्दी आणि तापाची औषधं दिली जातात असं डॉक्टरचं म्हणणं आहे. परंतु ज्यांना आधीच श्वसनासंबंधित आजार आहेत त्यांच्यासाठी हा व्हायरस समस्या निर्माण करू शकतो. अशा परिस्थितीत डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. I C M R आणि I D S P नेटवर्कच्या डेटानुसार I L I किंवा एस ए आर I प्रकरणांमध्ये कोणतीही लक्षणीय वाढ झालेली नाही आहे. I L I म्हणजेच इन्फ्लुएन्झा सारख्या आजारात ताप, खोकला, घसा खवखवणे अशी लक्षणे दिसतात. एस ए आर I म्हणजेच श्वास घेण्यात अडचण H M P V व्हायरसमध्ये अशीच लक्षणं दिसतात.